मेहकर तालुक्यातील मारुती पेठ येथे श्री क्लीनिक व स्वामी समर्थ मेडिकलचा शुभारंभ. मेहकर तालुक्यातील जानेफळ पासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या ग्राम मारुती पेठ येथे वैद्यकीय सेवा देण्यासाठी डॉक्टर मयूर निकस यांच्या श्री क्लिनिकचं उद्घाटन जानेफळ येथील माजी वैद्यकीय अधिकारी, अनगाव हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध डॉक्टर केशव अवचार व डॉक्टर सौ प्रीती अवचार यांच्या हस्ते करण्यात आलं असून स्वामी समर्थ मेडिकलचं उद्घाटन फार्मासिस्ट शुभम परमेश्वर काळे यांचे आजोबा श्रीरामजी काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. मारुती पेठ गावाची लोकसंख्या तीन हजाराच्या जवळपास असून या परिसरात पूर्वीपासून वैद्यकीय सेवेसाठी क्लिनिक नव्हतं. वैद्यकीय सेवा देण्यासाठी इकडे मुन्नाभाई बॅग घेऊन फिरत होते. पैसे कमवण्याच्या रागात रुग्णांच्या जीवाशी खेळत होते. तेव्हा रुग्णांना जानेफळ उपचारासाठी उपचारासाठी पायदळ यावं लागत होतं किंवा तासन तास ऑटो रिक्षाची वाट आपल्याला बघावी लागत होती आणि वेदना सहन कराव्या लागत होत्या. असे परमेश्वर काळे यांचा मुलगा शुभम याला फार्मासिस्ट केलं आणि सुसज्ज असं क्लिनिक मेडिकल बांधून येथे रुग्णसेवा करण्यासाठी सज्ज केलं. कमी खर्चात चांगला उपचार डॉक्टर मयूर सुधाकरराव निकस, जनरल फिजिशियन, बालरोग तज्ज्ञ, वातरोग तज्ज्ञ हे करणार असून मारुतीपेठ आणि परिसरातील गरजू रुग्णांना आता मारुतीपेठ मध्येच उपचार मिळणार असल्यानं ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. यावेळी बोलताना डॉक्टर केशव अवचार म्हणाले, या क्लिनिकमध्ये रडत येणारा रुग्ण हसत जाईल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या हातून या परिसरातील रुग्णांची सेवा घडो असं म्हणून शुभेच्छा दिल्या. क्लिनिक आणि मेडिकलचं नियोजन फार्मासिस्ट एकनाथराव सवडतकर यांनी केलं. परमेश्वर काळे यांनी उपस्थितांचे आभार मानले.